शेरीबा गोऱ्याला वाटलं आपला मुलगा कर्तृत्व आहे आणि या शेरीबा गोऱ्यान गोविंदरावाच लग्न लावून दिलेलं आहे चिमणाबाई सोबत थोडा वेळेचा भाव आहे म्हणून पुढे पुढे चालतोय खुले नाव झालेलं आहे आणि सुखी संसाराला सुरुवात झालेली आहे आनंदाचं वातावरण आहे दिवस गेले आमच्या चिमणाबाईला दिवस गेले आणि या चिमणाबाईच्या पोटी आणि या गोविंदरावाच्या पोटी एका क्रांती सूर्याचा जन्म झालेला पुत्र भाभा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झंडा कर्तृत्वाच्या जोरावर नाव तयार आहे आणि तो दिवस इतिहासामध्ये सोन्याचा दिवस म्हणून उगवला अकरा एप्रिल अडवय ताळू ताला अडवय तालुक्या क्रांती सूर्य जन्माला आला, जी जी जी। आला हो

ி வண்டன மாதேஜி ஆரா ஐ சிம்ன வை வண்டன மாதே துஜி ஆ क्रांती सूर्य आले मनमाला आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जन्म शिमणाबाई बोटी आणि गोविंदराव बोटी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महात्मा फुल्यांचा जन्म झाला आणि या फुल्यांच्या पंजो आजोबाला आणि गोविंदराव फुल्यांना आनंद झालेला आहे आनंदाच वातावरण आहे शिमणाबाईला आनंद वाटावा आणि गोविंदरावांना आनंद वाटा मुलगा जन्माला आला शेती मारते आणि हे आनंद मुलगा जन्माला आला आणि आनंदाच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे पण महापुरुषाच्या जीवनामध्ये आनंद नसतो बाप महापुरुष जन्माला आला की सोबत येऊ घेऊन येतो महापुरुष स्वतःच्या जीवनाची राख रांगोळी करून तुमच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस आलीत असतो आणि या ज्योतिबा फुलांचा जन्म झाला आणि फुले, फुले कुटुंबामध्ये आनंदाच वातावरण आहे पण माझ्या आईनो माझ्या बहिणीनो हे आनंदाच वातावरण लई दिवस टिकलं नाही हो आणि महात्मा ज्योतिबा फुले अवघ्या नऊ ते दहा महिन्याचे असताना निधन झालं आणि महात्मा ज्योतिबा फुले वयाच्या दहा महिन्याचे असताना महात्मा फुल्याला आईच दूध नाही मिळालं ज्या लेकराला आईचं दूध नाही मिळालं त्या लेकरानं तुम्हाला शिक्षणाचं ज्ञान अमृत वाचलंय अंबानीच्या होत नाही हो त्यांच्या त्यांनी त्यांच्या कमून ठुल त्या करतील पण या माझ्या बापानं तुमच्या आमच्यासाठी केलं म्हणून तुमच्या आमच्या सारखी एकत्र येतात शंभर शंभर रुपये गोळा करतात आणि हा सण धडा त्या साजरी ये करता। करतात भी किसी की जय जयकार नहीं होती कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती इतिहास इतिहास भोग्यांचा लिहिला जात असतो इतिहास त्याग्यांचा लिहिला जात असतो माईबाऊल्यानो हे दहा महिन्याचा लेख आणण्यात आलेला आणि या शरीबाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि गोविंद यादला झालेल्या घरामध्ये स्मशान शांतता पसरलेली आहे आपल्या पत्नीच्या निधनाने गोविंद गोविंदरावान आपल्या पत्नीच्या निधना बदल प्रचंड दुःख व्हावं आणि गोविंदराव म्हणाव आग ना बाय ओ शिट्टी वाजून जोडत तू गेली आणि हे दहा महिन्याच लेकरू माझ्या पदरात टाकून गेली जन्मतांडी संघर्ष आहे आणि शेवटी अठ्ठावीस नोव्हेंबरला जातानी जा लेकराच्या जा संघर्ष काळासाठी जीव ओळून टाकला म्हणून दोनशे वर्षानंतर त्यांचंच नाव आहे जी माणसं जिवंतपणे खरं बोलण्यास घाबरतात ती जिवंत असून मेलेली असतात आणि जी माणसं जिवंतपणे खरं बोलण्यास घाबरत नाही ती गेल्यावर जिवंत चालत नाही मुडदे बोलत नाही मुडदे टाळ्या वाजत नाही मुडदे मुडद्याला काय पाहिजे मुडद्याला मनोरंजन पाहिजे मुडद्याला नाच गाणं पाहिजे मुद्याला आमच्या महापुरुषाचा इतिहास नाही पाहिजे महात्मा फुल्याचा विचार जर तुम्ही डोक्यात घेतला ना तुमच्या दहा पिढ्या गुलामीतून मुक्त होता हा विनोद हा टाइमपास नाही पाच एक किलोमीटर आलो विनोद होणार नाही महात्मा फुल्यांचा विचार द्यायला आलो अरे गोविंदराव फुण्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा याव्या आणि झाला पुढला संघर्ष पाचवीला लेखराच्या जीवनामध्ये संघर्ष सुरू झालेला आणि या लेखरान आपली आई दिसत नाही म्हणून टाव फोडावा शिवाची तळमळ करावी पण त्या दहा महिन्याच्या लेकराला आई दिसत नव्हती गोविंदराव फुल्याला अरे बघता बघता गोविंदराव फुल्याची बहीण सगुणाबाई आहे या सगुणाबाईन त्या दहा महिन्याच्या लेकराला उराशी धराव आणि या लेकराला बाहेरच दूध आणून बहुजन समाजाच्या हितासाठी पोसाव तुमच्या आमच्या लेकरासाठी पोसावं मागून दिवस जात होती ज्योतिबा फुले लहानसे मोठे होऊ लागले आणि संकटाचे दिवस जायला सुरुवात झालेली आहे दिवस जातील रोज कसोटी रोज सामना जीवन हे संघर्ष तरुणा आणि महात्मा ज्योतिबा फुल सात वर्षाचे झाले सात महात्मा ज्योतिबा फुले सात वर्षाचे झाले आणि गोविंदराव फुल्यानं पेशव्याचा दरबार पाहिला होता गोविंदराव फुल्याला माहित होत शिक्षण म्हणजे काय पण बाप या देशामध्ये दे, तुम्हाला आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता या देशामध्ये दे, चतुर्वर्ण व्यवस्था होती या देशामध्ये दे, एका विशिष्ट समाजाकडे सूत्र होती आणि तरी देखील गोविंदराव फुले न पंतोजीच्या मराठी शाळेमध्ये महात्मा फुल्यांचं ऍडमिशन केलं याला म्हणायचं कठीण प्रसंगात अचूक निर्णय घेण्याची क्षमता हा इतिहास कोणी सांगणार नाही दादा अरे महात्मा फुले ग्रेट होते पण महात्मा फुल्याला जन्म देणारे माईबाप शंभर टक्के क्रेट होते शुद्ध विजा पोटी वळे रसाळ गोमती आणि या क्रांतीच्या पर्वाला सुरुवात झालेली महात्मा फुल्याचं ऍडमिशन